नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजपासून बॅचलर बेसिक रेसिपी आपण चालू करणार आहे. त्यालाच आपण रोजचं मील प्लॅनिंगसुद्धा बोलू शकतो. शाळा कॉलेज चालू झालेले आणि मुलं मुली शिकायला बाहेर जातात, अशा वेळेस त्या हॉस्टेलवरती राहतात किंवा रूम घेऊन अशा पाच सहा जणी मिळून एकत्र राहतात किंवा नवीन लग्न होऊन सासरी गेलेल्या ह्या वर्षाच्या नऊ यंग मुली ज्यांना रोजचं मिल प्लॅनिंग कसं करायचं ते कळत नसतं. हॉस्टेलवरती राहायचं असतं त्यावेळेस आपल्याला वाटण करायचं नसतं, एकदम असं साधं सोपं पण रोजचं आपलं घरात जसं जेवतो अगदी तसंच आपल्याला काहीतरी खायचं असतं. तर आजपासून आपण ह्या सिरीजला चालू केलेली सिरीज चालू केलेली अगदी वाटण न करता एकदम साध्या सोप्या पद्धतीने पौष्टिक आणि अगदी जसं आपण घरीच आपल्या आईने जेवण बनवले असं आपण इथे खाऊ शकतो. अगदी कमी वेळेत आणि पटकनी होऊ शकतं. तर सगळ्यात पहिलं आपण इथे तोंडलीची सुकी भाजी बनवून घेणार आहे. फक्त तोंडली आपल्याला काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायची. पाठीमागचा आणि पुढचा जो भाग असतो तो कट करून घ्यायचा आणि उभं असं चिरून घ्यायचा. कांदा टोमॅटो चिरायचा, कोथिंबीर पटकनी चिरून घ्यायची आणि कढीपत्ता फोडणीला लागणार आहे. काय करायचं, पटकनी कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं. आता नवीन लग्न होऊन जरी आले असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हे रोजचं मील प्लॅनिंग तुम्ही या पद्धतीने झटपट करू शकता, कारण कामाला जाणारे असू असू शकतात. अशा वेळेस आपल्याला जेवण बनवून जायचं असतं. कढईमध्ये जिरी मोहरी घालून घेतलेले, कांदा चांगला परतून घ्यायचा, टोमॅटो आपल्याला त्यामध्ये घालायचा, तोही परतून घ्यायचा आणि जे मसाले आपल्याला घरामध्ये आहे ते मसाले सगळे थोडे थोडे आपल्याला ह्या भाजीमध्ये घालायचं. जर तुम्ही हॉस्टेलवरती राहणारे असाल तर किंवा रूम घेऊन पाच सहा जणी मिळून राहणारे असाल तर घरून जे तुम्ही मसाले नेले असेल तेच थोडे थोडे त्यामध्ये घातले की पटकन हलवून घ्यायचं आणि चिरून घेतलेली तोंडली आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता तोंडलीला पाणी अजिबात घालायचं नाही, तर आपण जो मसाला बनवला इथे कांदा टोमॅटो आणि मसाले घालून त्यात थोडंसं पाणी घालायचं. अगदी दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवलं की त्या वाफेमध्येच आपला कांदा टोमॅटो मसाला जो असतो तो शिजला जातो. त्यानंतर ना यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं. पळीने असं जरासं चांगलं हाटून घेतो तसा मसाला आपल्याला चांगला इथे असा रगडून घ्यायचा, झाकण ठेवायचं. अगदी दोन तीन मिनटामध्ये तुम्ही इथे बघू शकता मसाला चांगला शिजला गेलेला आहे. हलवून घ्यायचा आणि त्यानंतर ना चिरून घेतलेली तोंडली इथे घालून घ्यायची. आता ही तोंडली तुम्ही अशी गोल पण चिरू शकता किंवा मोठी तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तुमच्या आवडीने चिरू शकता, पण या पद्धतीने चिरलं की अगदी खायलासुद्धा व्यवस्थित लागतात आणि पटकन शिजले जातात. पाणी घालायचं नाही, कारण तोंडलीला स्वतःचंच पाणी इतकं असतं की पाणी घालायची काही गरज पडत नाही. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. अगदी तोंडली पाच सहा मिनिटामध्ये वाफेवरती पटकन शिजतात, कमी वेळ लागतो, काही जास्त लागत नाही तोंडली शिजण्यासाठी. पाच सात मिनिटामध्ये तुम्ही इथे बघू शकताय तोंडलीचा जो कलर आहे तो थोडासा बदलला गेलेला आहे, म्हणजे हिरवा जो कलर असतो तो थोडासा हलकासा पिवळसर दिसतोय. शिजून शिजली गेलेली मस्त अशी चटपटीत तोंडलीची पटकनी भाजी आपण इथे बनवून घेतलेली. आता तोंडलीची भाजी बनवून झालेली आहे, पण आपण आपल्याला पातळसुद्धा काहीतरी पाहिजे नसतं, पण आपल्याला वाटण अजिबात करायचं नसतं, कांदा खोबरं वगैरे आपल्याला काही करायचं नसतं. तर पटकन अशा वेळेस आपण इथे डाळ शेवगा बनवून घेणार आहे, जो चपातीबरोबर सुद्धा चालतो आणि भाताबरोबर सुद्धा खाता येईल. काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये आलं लसूण हिरव्या मिरच्या तुमच्याकडे असेल तर घालायच्या, नसेल तर नाही घातल्या तरी चालेल. मस्त अशी बारीक बारीक दोन टोमॅटो चिरायची आणि याची पेस्ट करून घ्यायची. काही इथे मसाला भाजत बसायचा नाही, परतत बसायचं नाही. पेस्ट आपली इथे बनवून तयार झालेली. मुगाची डाळ थोडीशी पहिली आपल्याला भिजत घालायची, नाही भिजत घातली तरी चालतं, तशीच टाकली तरी चालेल. पेस्ट बनवून झालेली. दोन चमचे कढईमध्ये तेल घालायचं, तेल गरम झालं जिरी मोहरी घालायची. बॅचलर असाल, हॉस्टेलवरती राहत असाल, जिरी मोहरी नसेल तर नाही घातली तरी चालेल. कांदा घालायचा, परतून घ्यायचा, कढीपत्ता घालायचा, तोही परतून घ्यायचा. आणि इथे टोमॅटोची जी आपण पेस्ट करून घेतली ती आपल्याला यामध्ये घालायची. अगदी दोन मिनिटभर तेलामध्ये ते परतून घ्यायचं. आणि जे मसाले तुमच्याकडे तुम्ही नेले असाल ते थोडे थोडे यामध्ये घालायचे. आता त्याच्यामध्ये काय येतं, हळद येते, लाल तिखट येतं, कोणी कांदा लसूण मसाला असतो, गरम मसाला असतो किंवा मिक्स मसाला असतो. हे मसाले थोडे थोडे यामध्ये घालून घ्यायचं, चांगलं हलवून घ्यायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. ग्रेव्ही शिजण्यासाठी पाणी घालायचं, जास्त आपल्याकडे टायमिंग नसतो परतून घ्यायचं. सरळ त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, थोडं मीठ घालायचं चवीप्रमाणे, हलवून घ्यायचं. झाकण ठेवायचं दोन तीन मिनटं, दोन तीन मिनटं वाफेवरती मसाला शिजून घ्यायचा. दोन तीन मिनटं झालेले तुम्ही इथे बघू शकताय मसाला चांगला परतला गेलेला आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये मुगाची डाळ घालायची. आता मुगाच्या डाळीच्या जागी तुम्ही चण्याची डाळ घालू शकता, तुरीची डाळ घालू शकता, मसूरची डाळ तुम्ही इथे वापरू शकता. आणि शेवगा आपला इथे कट करून घेतला आहे तो आपला यामध्ये घालून घ्यायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि पाणी घालायचं. आता पाणी आपल्याला यामध्ये जास्त घालायचं आहे कारण डाळ शिजली की त्याला घट्टसरपणा येतो आणि शेवगासुद्धा शिजण्यासाठी आपल्याला पाणी एक्स्ट्राचं लागतं, त्यामुळे पाणी आपल्या अंदाजानुसार घालायचं. मीठ वगैरे आपण सगळं घातलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि अगदी दहा मिनटं लागतात. शेवगा शिजवायलासुद्धा एवढा वेळ लागत नाही, डाळ शिजायलासुद्धा वेगळा एवढा वेळ लागणार नाही आहे. फक्त दहा मिनटात ही भाजी बनवून तयार, डाळ शेवगा आपली आमटी बनवून तयार झालेली, जी तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, ती तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, ती तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. एकाच ह्याच्यात पटकनी भात लावून घ्यायचा. आता हे सगळं बॅचलरसाठी आहे किंवा नवविवाहित किंवा नवशिक्यांसाठी मिल प्लॅनिंग आहे हे. तर भात आपल्याला पटकनी लावून घ्यायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं. कुकरला अगदी तीन चार शिट्ट्यांमध्ये भात पटकनी होतो. आता इथे बाजरीची भाकरी, जर तुम्ही माझं तर एक म्हणणे असं आहे की जर तुम्ही जर हॉस्टेलवरती राहत असाल एकत्र दोन तीन चार पाच जणी मिळून, तर कधी कधी काय होतं आपल्याला चपाती खायची नसती, रोजचं घरी काही घरचं जेवण आपल्याला पाहिजे नसतं, तर अशा वेळेस तुम्ही ना बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी करू शकता, कारण ती ना तव्यामध्ये घालताना तुटत नाही. हे माझा माझा अनुभव आहे. बाजरीची किंवा तांदळाची भाकरी हातावरती घेताना आपण जेव्हा तव्यात घालतो तेव्हा अनेक जणींची ती तुटली जाते, पण ही भाकरी तुटत नाही. आणि छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या या पद्धतीने, ज्या तुम्हाला थापता पण येतील, त्या तुम्हाला तव्यामध्ये व्यवस्थित घालता पण येतील आणि व्यवस्थित भाजता पण येतील. अगदी छोट्या छोट्या बनवल्या, यापेक्षा जरी तुम्ही छोटी बनवली तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपण इथे भाकरी पण बनवून घेतलेली आहे. फक्त पीठ मळताना जरासं घट्टसर मळायचं भाकरीचं, अजिबात भाकरी तुटणार नाही, काहीच नाही. तर ही झाली आपली बॅचलर बेसिक रेसिपी किंवा मील प्लॅनिंग रेसिपी. अगदी साध्या सोप्या पद्धतीत मी इथे तुम्हाला दाखवलेली आहे. ही थाळी तुम्हाला कशी वाटली आणि रेसिपी कशी वाटली तेही सांगा. एकदम साध्या सोप्या पद्धतीने, कोणतंच वाटण केलेलं नाही आहे, काहीच नाही, अगदी तीस मिनिटामध्ये बनवून तयार होते. साध्या सोप्या पद्धतीने आपलं हे जेवण कसं वाटलं ते कमेंट करून सांगा आणि आवडले असेल तर लाईक मात्र नक्की करा.